तर Hello Guys, आता आम्ही आलेलो आहोत मावशीच्या घरी. इथे मावशीच्या मंदिर बांधलेलं आहे, तिथे आता मी चालले आहे. हे बघा, हे बघा, हे आपले सारे देव आहेत आपल्या मावशीच्या मंदिरात. आणि इथे मस्त असे फुले लावलेले आहेत, मोगऱ्याचं पण लावले आहे, कले आले फूल, फूल नाही. चला आता मी तुम्हाला मावशी सांचा घर दाखवते. हा बघा आमच्या मावशी सांचा घर मोठा. आणि हे बघा, ही आमची दीदी बसलेले आहेत, हे आमचे पप्पा आणि हे ते कॅरम खेळत आहेत.
My God.
हे बघा.
Hello.
हे
Hello. New घे कोण आणलं?
बघा,
जरा दाखव जरा आतमध्ये.
इथे सर्व लावलेत. हा गणपती बाप्पाचा फोटो, इथे फिश टँक आहेत. हा एक फिश टँक, हा एक फिश टँक खाली. आणि इथे मंदिर आहे. इथे ते फोटोज आहेत आई बाबाच्या, मामाच्या, पप्पा मम्मीच्या. आणि इथे मोराचे पीस आहेत मस्त सुंदर. इथे पण एक फिश टँक आहे. आणि इकडे आमच्या मावशीचा किचन आहे, हे बघा. आणि इथे आमची मावशीचा आहेत, हे बघा.
ही ब्लॉक करते.
ही आमची मावशी, ही माझी मम्मी अशी झोपलेली आहे. आणि ही पण मावशी.
हे नको करू आमचं.
हे बघा, तर मी पण बघते कसे खेळतात.
पाहू नाही आला मी.
आता मी तुम्हाला वरती घेऊन जाते. इथे आमचा भाया तबला वाजवत आहे. हे बघा, आणि इथे जिमचं आहे. हे बघा, आता आमचे मामा आलेत. हे बघा, आमचे मामा आले.
बदलली आणि तिने बदलली बघ.
हे आमचे मामा आणि हे पण मामा.
हा, या मामांचा आज अॅनिव्हर्सरी, आम्ही सर्व तिथेवर आलोत आता.
ह्या मामांची अॅनिव्हर्सरी
हा, आणि तिकडे, हा, आणि तिकडे गार्डन दाखवा नाही लगेच. या इथे गार्डन मध्ये अॅनिव्हर्सरी साजरा करणार आहोत.
दाखवला. तर Hello Guys, आता आम्ही आलेलो आहोत मावशीच्या घरी. हे आमचे पप्पा आणि ही आमची मम्मी आणि ही दीदी आणि मी.
मस्त गार्डन दाखव.
हे बघा,
फास्ट नको बरोबर जास्त कॅमेरा.
हे आमच्या मावशीचा गार्डन आहे,
Backyard backyard backyard.
Backyard आहे. हे बघा, आंब्याचं झाड आणि फिश टँक पण आहे.
दाखव.
इथे मस्त असं गार्डन आहे.
ही मोठी जांभूळ दाखव.
हे बघा, एवढं मोठं फिश टँक आहे
जांभूळ.
आणि नारळ पण आहे. हे बघा खाली, अजून वर पण आहे. ही बघा आमची मावशी. ही बघा, इथे फुले आले, फुले मस्त. हे बघा, जांभळे पण लावलेत आमच्या मावशीने, जांभळे लावलेत. हे बघा, इथे पण आहे. कढीपत्ता लावलाय आणि हे सर्व शोचे झाड. इथे गुलाब पण लावले आणि हा पण फुल आहे छोटा मस्त. हो, इथे पण मस्त सुंदर फुलं आलेत. इथे पण हे बघा, सुंदर सुंदर असे आले आहेत. आणि इथे बघा बोर आले, मोठा बोर खायचा. दोन आलेत. एवढाच झाड आहे आज हा, तरी आलेत.
भरपूर. इथे पण झाड आहे. इथे फुले आलेत पिंक कलरचे, व्हाईट कलरचे. आणि एवढ्याशा छोट्या झाडावर भरपूर लिंबू आले बघा. इथे पण आले लिंबू, भरपूर लिंबू आलेत. हा बेरीचं झाड आहे आणि इथे हा कमलाचं झाड, हा चाफ्याला कडे आलेत हे बघा. आणि हा कोरपट आहे, तुम्हाला माहितीच असेल कोरपट. आणि हा पण आहे पिंक कलरचा. इथे शोचं झाड आहे हा रेड कलरचा. आणि इथे आमची मावशी आणि टीना दीदी आहे. हे बघा, ही आमची टीना दीदी आणि तिथे मावशी आहे. हे बघा, इथे एक चाफ्याचं झाड आहे, त्याला मस्त सुंदर फूल आले. आणि इथे असं झाड आणि काट्यांवाला झाड आहे, भरपूर काटे आहेत मोठे मोठे. हे बघा, एकदम खालीच आले आहेत जांभूळ. लाइटिंग वगैरे पूर्ण लावली आहे मावशी सावी. हे बघा, हा आपला कढीपत्ता. इथे पण सुंदर सुंदर फूल आलेत. आणि इथे पण एक बेरी आहे. इथे पण शोचं झाड आणि या साईडला असं बसायला केलेलं आहे मस्त. आणि इथे मावशीने आम्हाला खायला आंबा दिला आहे, घरचे आहेत.
घरचे आहेत.
हा आंबा आहे ना, त्याच्यावर आलते. आणि तिथे त्या आंब्यावर एक घरटा आलाय, घरटा आहे. आणि आंबा पण आहे बघा.